मस्त असा रवा बटाट्याचा नाश्ता आपला. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण रवा बटाट्याचा नाश्त्याला करू. उपमा वगैरे नेहमीच करतो आपण, बटाट्याचे पदार्थ करतो. आज आपण रवा आणि बटाट्यापासून नाश्ता करूया. हे उकडलेले बटाटे, हा रवा आहे वाटीभर बघा. बटाटे सोलून घेते मी हे, आणि हा रवा पाणी घालून थोडं भिजवून घेते. जास्त पाणी नाही घालायचं. चांगला भिजेल असा पाणी घालून घ्यायचं. नंतर आपण वाटलं तर घालू थोडंसं पाणी. मीठ घालते फक्त ह्यात थोडंसं. हा थोडा वेळ आपण झाकून ठेवू. बटाटे सोलून घेते मी. बटाटे सोलून घेतलेत मी, तीनच घेतले बटाटे. ते आता हाताने कुस्करून घेते. फोडणी करायला ठेवली मी. हो, त्यात थोडा लसूण घालते. गॅस बंद करायचा कारण त्याचा बऱ्याच वेळा माझ्याकडून भडका झाला आहे. जिरं मोहरी टाकते. थोडा कढीपत्ता, थोडी हिरवी मिरची चेचलेली, बंद करते मी गॅस. फोडणी ह्यात घालून घेते. हळद मीठ घालायचं. तोपर्यंत रवा भिजतोय चांगला आपला. मीठ घातलं आणि ह्याच्या मी अशा गोल गोल टिक्क्या करून घेते, जसं आपण वडे करायला करतो ना तशा. कोथिंबीर घातली ह्याच्यात. अशा छोट्या छोट्या करून घेते मी. हे बघा, ह्या सगळ्या वाट्या आहेत एकसारख्या. ह्याला मी तेल लावून घेतले.
चार वाट्या. इकडे कढई ठेवते मी गॅसवर. ही डिश ठेवली मी, जरा पाण्याला उकळी येऊ देते. पाणी होतंय गरम, तोपर्यंत हे रव्याचं सारण मी मिश्रण करून घेतलं आहे ना, ते आपण ह्या वाट्यांमध्ये घालून घेऊया. बघा, ह्या 4 वाट्या ठेवते मी. थोडं थोडं घालून घ्यायचं. ह्याला चांगल्या 2 वाफा येईपर्यंत झाकून ठेवू आपण. हे बघा, हे थोडंसं ठेवलं आहे मी मिश्रण, ते झाकून ठेवते. बघायला थोडीशी चांगली वाफ आली. आपण ह्या ज्या टिक्या केल्यात ना, त्या त्यात अलगद ठेवायच्या. आणि हे परत रव्याचं मिश्रण त्यात घालायचं. संपवून टाकते सगळं. आता परत झाकण ठेवून द्यायचं चांगलं बारीक गॅसवर 15 मिनटं तरी, जशा आपण इडल्या वगैरे वाफवतो तसं वाफवू द्यायचं. उघडून बघते आता. छान असं फुगून आलं आहे ते. थोडं 2 मिनिटांनी गार झाल्यावर काढू आपण ते. काढून घेते मी ह्या वाट्या आता.
असे छान निघाले आपला हा रव्याचा नाश्ता. आता आपण एक कापून बघूया. त्याच्यामध्ये सगळं तिखट मीठ वगैरे घातलेलं, चटणीची काही गरज नाही, आपण असं सुद्धा खाऊ शकतो. कापून बघते मी कसं निघतंय ते. कसा वाटला नाश्ता आजचा आपला रव्याचा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.